नमस्कार. डायबिटीस नावाचा एक व्याधी सर्व जगामध्ये आपलं स्थान प्रस्थापित करून आहे. असं म्हटलं जातं की काही काळानंतर भारत हा डायबिटीसची या व्याधीची राजधानी ठरेल. त्याला कायमस्वरूपी चिकित्सा आज उपलब्ध नाही. बऱ्याच वेळा आहे त्या स्थितीमध्ये त्याला ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, ही वस्तुस्थिती आहे. हा जीवनशैलीतला संबंधित व्याधी आहे असंही म्हटलं गेलं. म्हणजेच विशेष प्रकारची विकृती यामध्ये होत नाही, पण जीवनशैलीतील बदलामुळे हे सगळं घडून येतं. याबद्दल बऱ्याच लोकांचं एकमत झालेलं आहे. जीवनशैलीतल्या चुकीच्या गोष्टीमुळे घडून येतं अशी माहिती दिली जात असली तरीसुद्धा ती जीवनशैलीतील चूक कोणती याबद्दल मात्र बोललं जात नाही आणि त्यामुळे केवळ या शब्दप्रयोगाने त्या व्याधीचं निराकरण करता येणं कदापिही शक्य नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा जो डायबिटीस नावाचा व्याधी आहे, आयुर्वेदामध्ये त्यासारखाच असलेला व्याधी म्हणजे प्रमेह. प्रमेह नावाने वर्णन केलेला आहे. हा पूर्णतः सारखा नसला तरीसुद्धा प्रमेहाचा डायबिटीस एक प्रकार असू शकतो हे नक्की आहे. या प्रमेहाबद्दल आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आढळून येतं. आयुर्वेदामध्येही त्याचे साध्य प्रकार कोणते, याप्य म्हणजे पूर्णतः बरे न होणारे प्रकार कोणते आणि कधीच बरे न होणारे प्रकार कोणते याबद्दलची विस्तृत माहिती दिलेली आहे. या जीवनशैलीच्या अनुषंगाने आहार विहार या कारणांचा या ठिकाणी सगळ्यात मोठा भाग आढळतो. त्यावर आपण कधीतरी बोलणारच आहोत. आज या सर्व प्रमेयासाठी ज्यामध्ये डायबिटीस पण आहे त्यासाठी एक कल्प आपल्यापुढे मांडू इच्छितो, जो सर्वांना घेता येणं शक्य आहे आणि सहज उपलब्धही आहे आणि तो सर्व प्रकारच्या प्रमेह यांना उपयोगाचा आहे असं म्हटलेलं आहे. या कल्पाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, ज्यामुळे त्याचा उपयोग सगळ्यांना अधिक करता येऊ शकेल. पण केवळ कल्पाचा उपयोग करून व्याधी बरा होत नाही, तर त्याचे जे कारण आहे तेही बाजूला करावे लागतात आणि ते शोधण्याचं काम हे केवळ आयुर्वेदाचे तज्ज्ञ निश्चितपणे करू शकतात. त्यांच्यासह आहाराचं योग्य नियोजन करून हे जर केलं तर हा कल्पसुद्धा बराचसा अनेकांना उपयोगी पडू शकतो. आणि या कल्पांच्या मध्ये जी द्रव्ये आहेत त्यांचं वैशिष्ट्य असं की जे विकार या डायबिटीस रुग्णांना होऊ शकतात त्यामध्ये विशेषतः डोळ्याचे प्रश्न, त्वचाविकाराचे प्रश्न, वातव्याधीचे प्रश्न असतात, त्याचंही निराकरण होऊ शकतं असं वाटतं.
जो कल्प मी आपल्यापुढे मांडणार आहे त्याचा उपयोग या आजारावर कसा होतो त्याचा कार्यकारण भाव शोधण्याचा प्रयत्न आपण करू. त्यामुळे कसा फायदा होऊ शकतो याबद्दल आपला दृष्टिकोन बदलला तर तो कल्प आपल्याला अधिक आत्मविश्वासाने घेता येईल आणि त्यापासून अधिक चांगले फायदेही होऊ शकतील. या प्रमेह व्याधीची निर्मिती कशी होते याचं वर्णन करताना आयुर्वेदाने असं म्हटलं आहे की शरीरामधला जो कफ आहे त्याला द्रवत्व प्राप्त होतं आणि हे द्रवत्व या व्याधीला कारण ठरतं. कफाला द्रवत्व प्राप्त होण्यासाठी जर कफाच्या बरोबर उष्ण गुण आला तर त्याच्या कफामध्ये द्रवता प्राप्त होते असा याचा एक साधा अर्थ होतो. हे द्रवत्व प्राप्त झाल्यानंतर पुढे या प्रमेह व्याधीची निर्मिती होते असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. उदाहरण म्हणून जर आपण पेढा खातो, त्याला जर उष्णता दिली तर तो अगोदर पातळ होतो. आयुर्वेदाच्या आद्यग्रंथामध्ये म्हणजे चरक संहिता नावाच्या ग्रंथामध्ये सर्व प्रकारच्या प्रमेहासाठी एक कल्प वर्णन केलेलं आहे. या कल्पनाचं नाव निशा आमलकी योग असं आहे. निशा या शब्दाचा अर्थ हरिद्रा किंवा हळद असा आहे आणि आमलकी, आमलकी म्हणजे आवळा हे आपल्याला बहुधा सर्वांना ठाऊक आहे. या केवळ दोन द्रव्यांचा उपयोग करून हा कल्प सर्व प्रमेहावरती उपयुक्त आहे अशा प्रकारचा उपदेश आयुर्वेद शास्त्राने केलेला आहे. यातील हळद नावाचं द्रव्य जे प्रत्येक घरामध्ये स्वयंपाकघरात उपलब्ध आहे त्याचा उपयोग आपण नेहमीच्या भाज्या तयार करण्यासाठी नियमितपणे करत असतो. तसं म्हटलं तर हळद हे द्रव्य मूळतः उष्ण आहे, परंतु ते या व्याधीसाठी अतिशय उत्तम आहे असा प्रकारचा उपदेश आयुर्वेदाने करून ठेवलेला आहे. आता हे द्रव्य उष्ण आहे आणि प्रमेह व्याधीसाठी सर्वश्रेष्ठ आहे अशा प्रकारच्या उपदेशात काही विसंगती आहे का असं मनामध्ये निर्माण होऊ शकतं. हे हळद नावाचं द्रव्य नेत्रांना आणि त्वचेला उपयुक्त असं आहे, त्यामुळे त्वचाविकारामध्ये याचा उपयोग होऊ शकतो आणि रक्तदुष्टी घालवू शकतो अशा प्रकारचं वर्णन आयुर्वेदशास्त्राने केलेलं आहे. यातील दुसरं जे द्रव्य आहे ते आमलकी म्हणजे आवळा. आवळ्याबद्दलचा आपण एक व्हिडिओ यापूर्वी केलेला आहे, आपण तो पुन्हा पाहू शकता. आवळा हे द्रव्य मात्र निश्चित शीतगुणात्मक आहे. उष्णगुणाने कफाला द्रवता येण्याची शक्यता अधिक असते. अशा ठिकाणी शीतगुणाचा उपयोग महत्त्वाचा ठरतो आणि म्हणून हळद व्याधीसाठी अधिक प्रभावी आहे.
याशिवाय आपण हे पाहिलं आहे की आमलकी किंवा आवळा हे द्रव्य रसायन आहे. रसायन हा शब्द आयुर्वेदाचा एक पारिभाषिक शब्द आहे. त्याचा सामान्यपणे अर्थ असा की जे द्रव्य किंवा कल्प शरीराच्या सर्व धातू घटकांना बलकारक असतो आणि सर्व आजारांचा नाश करणारा असतो त्याला रसायन असे म्हणतात. त्यामुळे हे द्रव्य रसायन असल्याने शरीरामध्ये सगळ्या घटकांना उपयुक्त असल्यामुळे त्या सर्व व्याधींचा नाश करण्याची क्षमता त्यामध्ये असल्याने या आमलकीचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो. आता या दोन्ही द्रव्यापासून औषध कसं तयार करायचं हे आपल्यापुढे मांडतो. बाजारामध्ये ताजा आवळा जवळजवळ 4 महिने उपलब्ध असतो. तेव्हा ताजे आवळे वर्षभरामध्ये 4 महिने निश्चितपणे आपल्याला मिळू शकतात. हे आवळे बाजारातून आणून त्यातील बी काढून टाकावी. सुरीने हे काम करता येते. त्यानंतर त्यास मिक्सरमध्ये बारीक करून रस काढून घ्यावा. 1-2 कप रस सकाळी आपल्याला घेता येईल अशा पद्धतीने करावा. त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा हळद टाकावी आणि हे दोघांचं मिश्रण असलेले ते 2 कप रस पिऊन टाकावेत. असं रोज आपल्याला 4 महिने सहजपणे करता येणं शक्य आहे. हे औषध घेतल्यानंतर कदाचित एखादा जुलाब होण्याची शक्यता आहे, तो होऊ द्यावा, त्यानंतर बरे वाटते. अशा पद्धतीने एक रसायन द्रव्य आणि एक द्रव्य जे हा प्रमेहाला उपयुक्त आहे या दोघांच्या एकत्रीकरणातून हा आयुर्वेद शास्त्राने केलेला एक उत्तम प्रकारचा कल्प आहे. त्याच्याने कुठलेही नुकसान होणारच नाही. झाले तर सगळे फायदेच आपल्याला प्राप्त होतील. डोळ्यासाठी, त्वचेसाठी, केसांसाठी याचा निश्चितपणे चांगला उपयोग होऊ शकेल. म्हणून हा अत्यंत सोपा कल्प रोज घेता येण्यासारखा अत्यंत उपयुक्त असा आहे. ज्यावेळेस ताजे आवळे उपलब्ध होणार नाहीत, त्यांचा रस काढता येणार नाही अशी अवस्था असेल तर आवळ्याच्या चूर्णाचा काढा तयार करावा आणि त्या काढ्यामध्ये हळद चूर्ण टाकून थोडंसं मध घालून तो घेतला तर त्याचेही हेच उपयोग होऊ शकतात आणि हा काढा वर्षभरसुद्धा आपल्याला घेता येणं शक्य आहे. आपण हा प्रयोग करून बघावा. कमीत कमी 1 ते 2 महिने तरी करावा आणि मग ठरवावं आपल्याला काही फायदे होतात किंवा नाही. तुर्तास एवढंच. सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.